बुडालेल्या मुलांच्या शोधासाठी आलेल्या जवानांची बोट नगर जिल्ह्यातील प्रवरा नदीत बुडाली धुळ्यातील तीन जवान शहीद नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात प्रवरा नदी पात्रामध्ये बुडालेल्या दोघां मुलांच्या शोधासाठी धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलातील तुकडी क्रमांक दोन मधील गेलेल्या जवानांची बोट बुडाल्याने या तिघा जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात प्रवरा नदीमध्ये दोन मुले बुडाल्याची घटना घडल्यानंतर त्यांच्या शोध व बचाव कार्य करण्यासाठी धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी क्रमांक दोन रवाना करण्यात आली होती या मुलांच्या शोधासाठी धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान गुरुवारी सकाळी पोचले होते सकाळी त्यांनी मुलांचा शोध सुरू केल्यानंतर त्यांची बोट बुडाली या दुर्घटनेत धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलातील तीन जवान शहीद झाले आहे प्रकाश नाना शिंदे वैभव सुनील वाघ राहुल गोपीचंद पावरा अशी या तिघा जवानांची नावे आहेत या दुर्घटनेमुळे धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलावर एका शोककाळ पसरली आहे